पवित्र पोर्टल शिक्षक भरतीत गुणवत्ता यादीची प्रतीक्षा करीत असलेल्या माझ्या सर्व मित्रांसाठी नमस्कार. बघा मित्रांनो, आपल्यासाठी आनंदाची बातमी आहे. गुणवत्ता यादी तयार झाली असून ती लवकरच पोर्टलवर प्रसिद्ध करण्यात येईल. काल बावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी पोर्टलवर नवीन सूचना प्राप्त झाली. सदर सूचनेनुसार कोणकोणती कागदपत्रे तयार ठेवावी, आपल्याला नेमकी कोणकोणती कागदपत्रे लागतील, तसेच स-, सूचनेमध्ये नेमके सविस्तर काय म्हटले हे आजच्या व्हिडिओद्वारे सविस्तररित्या पाहूया मित्रांनो. बघा, या ठिकाणी दिलेलं आहे दिनांक बावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसची ही सूचना आहे. शिक्षक पदभरतीबाबत प्रसिद्धी पत्रक. पवित्र पोर्टलवरील शिक्षक पदभरतीबाबत समाजातील विविध घटकातून आलेल्या सर्व निवेदनांचा, सूचनांचा सर्वंकष विचार करण्यात आलेला आहे. योग्य व प्रचलित शासन नियमांची सुसंगत असणाऱ्या सर्व सूचनांची दखल घेऊन आवश्यक ती कार्यवाही पूर्ण करण्यात आली आहे. नियुक्तीसाठी शिफारस पात्र उमेदवारांची सर्वसाधारण गुणवत्ता यादी लवकरच जाहीर करण्यात येणार आहे. शिफारस पात्र उमेदवारांची ज्या व्यवस्थापनाकडे शिफारस करण्यात येईल त्या व्यवस्थापनामार्फत सर्व मूळ कागदपत्रांची, प्रमाणपत्रांची पडताळणी करण्यात येणार आहे. त्यासाठी सर्व नियुक्ती अधिकाऱ्यांना सूचना देखील देण्यात येत आहेत. स्वप्रमाणपत्रात नमूद केल्याप्रमाणे आवश्यक ती सर्व मूळ कागदपत्रे, प्रमाणपत्रे पडताळणीसाठी अभियोग्यता धारकांनी नियुक्त अधिकाऱ्यांना निश्चित मुदतीत उपलब्ध करून द्यावयाची आहेत. ती सर्व कागदपत्रे तयार ठेवावीत. पडताळणीसाठीच्या आवश्यक कागदपत्रांच्या अधिक माहितीसाठी पवित्र पोर्टलवरील दिनांक एक सप्टेंबर दोन हजार तेवीस व इतर मार्गदर्शक सूचनांचे अवलोकन करावे. म्हणजेच मित्रांनो, आपल्याला नेमकी कोणकोणती कागदपत्र लागतील ते एक सप्टेंबरच्या परिपत्रकामध्ये दिलेलं आहे. लवकरच गुणवत्ता यादी प्रसिद्ध करण्यात येईल, तरी आपली कागदपत्र त्या ठिकाणी तयार ठेवण्याचे या ठिकाणी सूचित करण्यात आलेलं आहे. बघा मित्रांनो, आपल्याला सर्व एक ते बारावीसाठी नेमकी कोणकोणती कागदपत्र लागतील सर्वसाधारण कागदपत्र या ठिकाणी देत आहेत. बघा, सर्वात महत्त्वाचं आहे डोमिसियल सर्टिफिकेट म्हणजे अधिवास प्रमाणपत्र. आपण महाराष्ट्राचे रहिवास आहेत, हे किती का जुनं असेना परंतु ते काढून ठेवलेलं पाहिजे. दुसरं महत्त्वाचं आहे tet म्हणजे अभियोग्यताचं मार्कशीट आपल्याकडे असणं आवश्यक आहे, कारण त्या गुणवत्ते त्या मेरिटनुसारच आपण त्या ठिकाणी आपली निवड झालेली असते. दुसरं महत्त्वाचं आहे दहावी बारावी मार्कशीट व प्रमाणपत्र आपल्याजवळ असणं आवश्यक आहे. तसे डी एड बी एड असाल जे असाल याच्यापैकी त्याचं ते गुणपत्रक व प्रमाणपत्रक आपल्याजवळ असणं आवश्यक आहे. पुढचं महत्त्वाचं, जर तुमच्याकडे पदवी असाल म्हणजे तुम्ही बी एड असाल तर तुमचं पदवीचं गुणपत्रक व प्रमाणपत्रक असणं आवश्यक. जर तुम्ही पदव्युत्तर पदवी असाल तर M A, M S C, M com जे असेल त्याचं गुणपत्रक व प्रमाणपत्र आपल्याजवळ असणं आवश्यक आहे. सर्वात महत्त्वाचं, जर कधी तुम्ही टी ई टी किंवा सी टी टी पास असाल, पहिला पेपर असो किंवा दुसरा पेपर असेल तर त्या सी टी ई टी किंवा टी ई टीचा पहिला पेपर दुसऱ्या प प पेपरचं प्रमाणपत्र आपल्याकडे असणं आवश्यक आहे. जर कधी तुम्ही ओपन कॅटेगरी व्यतिरिक्त असाल तर तुम्हाला कास्ट व्हॅलिडिटी लागेल, त्याच्यासोबत एस सी आणि एस टी सोडून क्रिमिलेअर पण या ठिकाणी आवश्यक आहे, ते नमूद करण्याचं राहिलं. पुढचं महत्त्वाचं आहे, महिला आरक्षण असेल तर महिला आरक्षण, अपंग असाल तर अपंग प्रमाणपत्र, तसेच माजी सैनिक, खेळाडू, धरणग्रस्त, आत्महत्याग्रस्त शेतकरी, प्रकल्पग्रस्त इत्यादी जे आपण त्या ठिकाणी स्वप्रमाणपत्र म्हणजे सेल्फ सर्टिफाईड करताना जे आपण नमूद केलेले आहेत, जे जी कागदपत्र त्या ठिकाणी पी डी एफ स्वरूपात आपण अपलोड केलेले आहेत ती सर्व प्रमाणपत्र आपल्याकडे असणं आवश्यक आहे. अन्यथा आपल्याला गुण असून देखील आपण कागदपत्र पडताळणी त्या ठिकाणी आपण पात्र ठरू शकत नाही. तरी मित्रांनो, आपल्याकडे वेळ असेल तर कागदपत्र आजच तयार ठेवा, जेणेकरून पुढे आपल्याला अडचणी येणार नाहीत. तरी सर्व मित्रांसाठी भावी वाटचालीस शुभेच्छा. धन्यवाद मित्रांनो.